सारखं म्हणताय बाळासाहेब ठाकरे यांना पकडणार बाळासाहेब ठाकरे यांना पकडणार पहिले मला हे सांगा की बाळासाहेब ठाकरे काय पकडणार हात पकडणार पाय पकडणार डोकं पकडणार कान पकडणार काय एक आव नाव बोला कारण आखा बाळासाहेब ठाकरे पकडणे शक्य नाही अरे तुम्हीच काय शंकररावजी तुम्हीच काय पण राजीव गांधी जरी मनात आलं तरी बाळासाहेब ठाकरेंच्या केसाला धक्का लावू शकत नाही केसाला म्हणजे ढोक्याच्या म्हणतोय मी हा तुमचा गैरसमज व्हायला नको कोल्हापूर आहे बाबा लगेच उद्या मला मला रानटा काय पण बोलतो ते गेले आणि दुसरे आले माझे पंत गेले आणि राव सडले तो वाटल बघत होता बघा मराठी माणसामध्ये इतका हलकटपणा नये विश्वासघात करण्याचा नाही अनेक लोकांनी अनेक लोकांनी विश्वासघात केले असतील प्रेमामध्ये आमचा सुद्धा विश्वासघात झालेला ना, नाही असं नाही पण त्याला काहीतरी मर्यादा आहे पण एक शरद पवार काँग्रेसमधून हाकडून दिल्याबरोबर यस नावाचा पक्ष करतो हो। काँग्रेस यस आणि त्याला लोक त्याचा लिडर बनवतात आपल्या पार घामाचे रस्त्याचा पाणी काढून त्याला विरोधी पक्षाचा नेता बनवतात त्याच्यावर विश्वासाने त्याच्या गळ्यामध्ये मान टाकून आणि हा माणूस सगळा पक्षाचा विचार न करता त्याला फक्त कळलं की हे खुर्ची खाली होते मुख्यमंत्र्यांशी एवढे कळलं पक्षाचा विचार घेतला नाही कार्यकर्त्यांना विचारलं नाही काय नियम सगळे तोडले जे उडाले ते, ते एकदम आईमध्ये गेले आई घातली नाही आईमध्ये गेले मी बोललो नाही बा पण वाईट नाही बरोबर आहे पण सदरा घालणे म्हणजे सगळा स्वीकार करणे चप्पल घालणे म्हणजे चप्पलचा स्वीकार करणे डोक्यात टोपी घालणे म्हणजे टोपीचा स्वीकार करणे तसे आय घालणे म्हणजे काँग्रेस आयचा स्वीकार करणे मी <प्राण> मराठी आहे बोलत नाही इंग्लिश आहे बोलतोय तिकडे गेले बरं गेले तर केले, केले, केले आमचं काय म्हणणं नाही खुर्चीवर बसल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसाठी बोलत की नाही की बाबा मी रस्ते करीन लोक हो आता मी मुख्यमंत्री झालेला आहे तेव्हा कसली तुम्हाला कमतरता पडणार नाही तुम्हाला दूध मिळत नाही मी देईन सोय सोय करीन तुमच्या गावाला पाणी नाही तुमच्या घरात अहो पहिला आहे करायचं नाही पण बोलायला का हरकत आपल्याला काय पाहिजे बोला तुमच्या घरी मोरी नाही मी मोरी करून देतो तुम्हाला बायको नाही मी ते बघा तुम्हाला तुम्ही आपला असं काहीतरी बोलायचं की नाही ते दिला सोडून त्या राजीव गांधीला पारशाला खुश करण्याकरता हा, हा शरद पवार आसनावर बसायच्या अगोदर लगेच दंड ठोकून म्हणतो की शिवसेनेची पाळं मुळं उपटून काढीन शिवसेनेची महाराष्ट्रामधली पाळं मुळ उपटून काढीन अरे शरद राव गेली चाळीस वर्षा तुला काँग्रेस गवत उपटता आलं नाही तू आमची काय उपटणार त्या गोष्टी मंत्र्याला शोधतात घ्या आणि पुन्हा माहिती दादा कोण भागलं नाही सुरेश कलमाडी त्यांनी छादी फुगवली हो की शिवसेनेवाल्यांना कुठल्याही शिवसेना सैनिकाला खंडाळ्याचा घाटावर चढू देणार नाही अरे कलमाड्या चढायच्या गोष्टी मराठी माणसावर करू नकोस आमचा तानाजी माणूस रे रात्री मध्यान रात्री अडीच वाजता कडा चाललाय कडा तू फक्त बोट दाखव तुझ्या घरात कुणावर चालायचं ते चालू का काय नाही दिवस भरत आलेले दुसरं काही नाही म्हणून अशा गोष्टी करतात काल अधिवेशन झालं औरंगाबादला ते काय केलं तर पहिलं इथे अधिवेशन झालं पुण्याला शिवसेनेचं पाच लाख शिवसैनिक तीन दिवस पुण्यामध्ये आणि शांतते झालं शिवसेना आणि शांतता ह्या परस्पर विरोधी गोष्टी आहेत आम्ही काय आर एस एस वाले नाही एकथा कदम खोत ते आपल्याला शिकवलं नाही कोणी म्हणजे सुंदर बायको घरात ठेवायची आणि तिला हात पण लावायचा नाही म्हातारी होईपर्यंत मी सांगतो बघा किती जपली मी अरे गाडवा जपली कशी तुला दुसऱ्याला देऊन द्यायचं नाही का आपण नाही दुसऱ्याला द्यायचं नाही तर शिवसेनेचं अधिवेशन दा झालं इकडे पाच लाखाचं दिल्लीला बातमी गेली की शिवसेने का बहुत बडा अधिवेशन हो गया और पाच लाख लोक थे राजीव गांधी लगेच फोन केला रात्री शरद पवार ए सुवर के बच्चे मैंने सुना है कि पाच लाख का उधर आदमी जमा हुआ था और शिवसेने का बोला हां हां येस सर तो बेंजर तू कागू अकेला बैठा उधर पीछे कोई नहीं की अगर देखो तुम्ही अधिवेशन नहीं लिया तो मैं तुमको दो मिनट में कुर्सी निकाल दूंगा घाबरला शरद पवार लगेच अधिवेशन जाहीर केला औरंगाबादला अधिवेशन मला खरं सांगू पन्नास हजारच्या वरती माणसं नव्हती ते सुद्धा भाड्याने आणलेले लोक कारण मग हे खाव आहेत ना भाडेने आणलेली माणसांची लागली मारामारी करायला चहायला मला चाळीस रुपये ठरवले नाही पन्नास रुपये देतात काय शेवटी मला जावं लागलं ला, भांडणं सोडवायला गरीब झोपड पडले लोक बरं अधिवेशन झालं नाही अधिवेशनामध्ये तरी चांगलं बोलायचं की नाही की तुमचा तुमच्या सरकारचा कार्यक्रम काय पुढचा डोमलाचा काही नाही तिथे पण हेच की बाळासाहेब ठाकरे हिंदूचं राज्य काय निर्माण करणार अरे बाळासाहेब ठाकरेच्या समान बरगड्या दिसत आहेत बरगड्या आणि छाती तेरा इंच आणि फुगवल्यावर चौदा इंच मला कळत नाही की या मुख्यमंत्र्यांना शरद रावला छातीचा जा एवढा शोक का हो आणि एका तुला जर छाती मोजायची होती तर बाळासाहेब ठाकरे कशाला घरची छाती मोजणं एखादा पोरबा तरी होईल याच्यामुळे सगळे इतिहासामध्ये फसले होते शाहिस्ते खान त्याने विचारला औरंगजेबाला कि हो शिवाजी कैसा है पतला बिलकुल बाळ ठाकरे जैसा है सब बरगडे दिखता है उसका इकडे आला पुण्या शनिवार वाड्यात राहिला आणि चार महिन्यात परत गेला औरंगजेबाने विचारला क्यू शाहिस्ते खान क्या लाया ला? बोला एक हात मुश्किल से लाया हा एक गया त्यानंतर अब्दुल खान उठला खाविंद मुझे हुकुम करो सिर्फ इतना बताना शिवाजी कैसा है बाल ठाकरे को देखा है बोला हां देखा है वैसा ही है समझो अरे तेरी बरगडे फसला दिते है क्या तो दबा के मार दूंगा प्रसाद गणो गेला पकडायला समोर शिवाजीला पाहल्यावर तो खुश अरे सा माणूस त्याला कसा मारू सारखा विचार चालू अगदी जवळ येईपर्यंत शिवाजी महाराजांनी असे हात केले तरी हा विचार करतोय की ह्याला असा मारू का असा मारू असा मारू का असा मारू शेवटी शिवाजी महाराजांनीच मिठी मारली मिठी मारल्यामुळे लक्षात आलं की ह्याला मारायचंय लगेच त्यांनी बगल दाबले आपली बरगड्या मोडायला महाराजांनी वाघ नक घातली आणि त्या अब्दुल खानच्या पोटातून आचडी बाहेर काढली तेव्हा पवार साहेब तुम्ही बाळासाहेबांना कधी मिठी मारू नका शिवाजी अब्दुल पोटातून काढली पण बाळासाहेब ठाकरे तुमची आजरी कशातून काढतील माहिती आहे का हे असले मुख्यमंत्री हे नाही रत्नावर म्हणे हो म्हणजे शिवसेना आता शेतकऱ्याची संघटना बांधणार अरे शिवसेनेला विचारा की रताळ वरती उगवत खाली उगवत असली भाषा मंत्र्याच्या तोंडामध्ये शोभते काय पण बरोबर आहे सरजावांना रताळ दिसणार राजीव गांधीचे चे पूर करताना वर पाहिलं दुसरं काय दिसणार असली ही नालायक माणसं हो, शिवसेनेला धमक्या देतात हे ध्यानात घेत नाही की आज काँग्रेसला चाळीस वर्ष झाली काँग्रेसला चाळीस वर्ष झाली म्हणजे या कार्यकर्त्यांच्या वयाला पासष्ट झाली आणि हे आता दादागिरी करायला लागले दादागिरी शिवसेनेबरोबर करायची नाही तो, करा कर तो आमचा धंदा आहे तर तुम्ही हात घालू नका आणि जर तुम्ही हात घातला तर आम्ही तुमच्या कुठे पण हात घालून बोंबरू नका तुम्ही सगळं वागायचं आम्ही सगळं वागू तुम्ही आम्हाला नमस्कार करा आम्ही तुम्हाला साष्टा नमस्कार घालू पण तुम्ही आम्हाला आरे म्हटलं तर आम्ही का म्हणणारे आमच्या आमची आवडत नाही कामाखाली आवाज काढू धरून जर कुठला काँग्रेसचा कार्यकर्ता माझ्या कार्यकर्त्यांचा त्रास येईल त्यांनी ध्यानात ठेवायचं की असेंब्ली हा म्हणजे विधानसभा मुंबईला आहे आणि मुंबईला शिवसेना आहे समजलं काय साहेब जर कधी मुंबईला भेटलात ना तर तुमच्या नावाचं फक्त पत्र जाईल बॉडी तिकडेच राहील तेव्हा याचा विचार करा आणि माणसातून उठू नका आता काय काय मंडळी पोलिसांवर फार तापतात आमची शिवसेनेची पण खरं सांगू का पोलिस हा अत्यंत चांगला माणूस आहे राष्ट्रपती पद देण्याच्या लायक आहे कारण मी सुद्धा पांडू हवालदार होतो आणि पांडू हवालदार एका पोलीस कमिशनरने के बंद केला होता मी तुझ्याला काय साहेब का नोटीस का दिली म्हणजे पोलिसांवर ही केळेवाली पोलिसावर कशी काय प्रेम करते कमाल झाली आता पोलिसावर केळेवाली नाही प्रेम करणार मग श्रीदेवी प्रेम करणार काय पोलिसांचा अवतार बघा त्यांची झोपडी तरी बघा त्यांचा कपडा बघा तेली भरा पण ते नाही पण त्यांच्या बिचारा काय करू सकाळपासून रोज मिटिंग चालू आमची संपली ही काँग्रेसवाल्याची काँग्रेसवाली संपली की बीजेपीशी सारख्या मिटिंग चालू सकाळी जो बाहेर पडतो तो बायकोला कधी भेटतो परमेश्वर झाले इतके त्यांची हाल वास्तविक इतर राष्ट्रामध्ये पोलिसांना सगळ्यात जास्त पगार आहे ज्या राष्ट्राचा पोलीस कणखर आहे ते राष्ट्र मजबूत ज्या राष्ट्राचा पोलीस ढिला ते राष्ट्र ढिल पोलीस आहेत जर चार दरोडे खोर आले तर पन्नास पोलिसांनी कापून काढले बसा वासाभासाभास वासा। फूक मारल्याबरोबर गाडी जाऊन बसतात असं होणार तुम्ही घेऊ नका मित्र हो। शिवसेना तुमच्या पाठीशी आहे ज्या दिवशी शिवसेना भगवा शेंडा मी हॉलवर फडकेल त्या दिवशी तुमचा ड्रेस पण बदलेल असा घाण्याला ड्रेस आम्ही ठेवणार नाही अरे भगवान फेटा बांधू असा मध्ये आणि पोलीस कसा मजबूत असला पाहिजे अहो तो आपला संरक्षक आहे त्याच्या ताकत ताकद नको तेव्हा तुम्ही आमच्या बिचाराने काय त्यांचा इलाज नाही हो कोणतरी आमदार तक्रार करतो ह्याला पकडा आणि ते पकडायला येतात तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलेली की कुठली गोष्ट पकडायची नाही विचार न करता उद्या तुम्हाला काय म्हणजे पकडा तुम्ही पकडाल काय काय बाबा आम्ही पण काही पकडायचं काय बघायचं नाही बाबा हे शे नाही का ऊ हे कमाल झाली तेव्हा माझ्या शिवसैनिकाला मारू नका त्याला त्रास देऊ नका जर पोलीस स्टेशनने शिवसैनिकांना फटके मारले तर प्रत्येक एका एका फटक्याची शंभर फटक्याने वसुली करू हे ध्यानात ठेवा आम्ही विसरणारी म्हणणारी नाहीये तेव्हा तुम्ही तुमच्या मार्गाने जा काँग्रेसवाल्यानं तुमचे वय संपत ला आरती जाकडे मसणात गेलेत तेव्हा म्हाताऱ्याने म्हाताऱ्यासारखं वागावं मस्ती करू नये फारसं तसं करा रत्नाबा कुंभार करतो तसा दुसरी गोष्ट की या सरकारने तुमच्यामध्ये चाळीस वर्षात काय केलं माहिती आहे का हे शब्द टाकला आणि त्याच्यावर तुम्ही गप्प बसलात कमाल आपण केवढी निर्बुद्ध आहे लगेच त्यांनी सांगितलं कुठला शब्द सर्व धर्म समभाव सर्व धर्म समभाऊ शिकलेली मंडळी बसले कुठल्याही शब्द कोशामध्ये हा शब्द आहे मराठीच्या नाही ते इंग्लिशमध्ये कुठे असणार सर्व धर्म समभाव हा कुठल्याही शब्द कोशामध्ये शब्द नाही कुठल्याही संतांनी हा शब्द वापरला नाही तुकारामध्ये नाही ज्ञानेश्वर नाही चोखामध्ये नाही नामदेवाने नाही कुणीही नाही सर्व धर्म समभावाचा अर्थ काय की तुमचं नाव गोपाळराव वडिलाचं नाव सर्व धर्म समभाव म्हणजे काय गाव तुम्हाला काय म्हणायला अख्खा गाव आईला नाही त्रास म्हणाल आपल्या सर्व धर्म समभाव याच्यामुळे गंमत झाली तीन मित्र होते हिंदू मुसलमान आणि ख्रिश्चन एका बिल्डिंग मध्ये राहायला मुंबईमध्ये तो सचिवालयात काम आला रोज तिघेजण बरोबर जायचे जा बस बसने जा बस आणि बरोबर यायचे त्यांच्या डोक्यात एक विचार आला तिकाच म्हणून आपण एक फटपटी घेतली तर बोले अरे यार फर्स्ट क्लास व्हेरी गुड आयडिया तिकाने पैसे काढले आणि फटफटी घेतली नवी कोरी शोकेत म्हणून बाहेर काढली येता येता पहिला मारुतीचं मंदिर लागलं तर हिंदूला साजिक वाटलं हे यार नवीन फटफटी आहे ज्या जा देवळात जाऊन सिंदूर लावून आणतो तो देवळात गेला घेऊन तुम्ही करा नाही असं देव तुम्हाला देव आहे ना सर्व धर्म समभाव आपण कुठे पण जातो पण दुसरा माणूस आपल्याकडे येत नाही कधी कारण तो खरा सर्व धर्म समभाव पाळतो तो आला ना एकदाच गेला आतमध्ये नारळ घेतला कुठं पडायचा कुठं म्हणून हँडलवर आपटला हेडलाइट फुटला फटपडल्या सिंगला फटफटी बाहेर आणली दोघे बाहेर उभे होते फटपडे अरे यार ए माधू इसका हेडलाइट किती रे काय नारायला आपटला तू शरण नाही झाला फटपटीला हे भांडू नका भांडायचं नाही सर्व धर्म समभाव लगेच जण पुढे गेले पुढे आले चर्च ख्रिश्चन मला अभि मे जाता फादर को के जा, जा तो गेला आतमध्ये मेणबती घेतली एवढी मोठी ठेवली पेटवली आणि गुडघ्या टेकून डोळे झाकून फादर बघत जो बसला तो बेनबती झाली सीट बंद झाली फटफडी घेऊन बाहेर आला तो मुसलमान गारच झाला अरे बोला एक यार तुम्ही यार हे भांडू नका सर्व धर्म समभाव पुढे गेला मशीद आली मग मुसलमान गेला बोला मी जरा मुलगा कोण मिलक आता हूं। درگاہ گیا ملا بسلا ہوتا مور بنگا گھلے کیا ہے ملہ نہیں ملا ہو پٹ پھٹ پٹ پھٹ پٹ پھٹ پٹ پھٹ جاؤ جاؤ ابدل اور کو لین لینڈ جس کے پیچھے خدا ہے جس کے پیچھے خدا ہے اس کو کچھ نہیں کوئی کر سکتا کیا म्हणजे खुदा फोटो फटफटीच्या मागे लेनच्या ले मागे नाही आला बाहेर बाहेर गाडी घेऊन हे दोघे बघत होते काय फुटलं काय फुटलं काय फुटलं काय नाही हो जशी फटफटी गेली तशी आली म्हटलं वा दोष असावाचा असा अरे काही नुकसान केलं नाही तिघेजण बसले फटफटीवर आणि किक मारतायत किक मारतायत फटफटी चालूच होईना तेव्हा दोघांनी नीट निरखून खाली पाहिलं सायलेन्सर अर्धा कापला होता हे बा कुणी चिंगल दवाल करू नका कारण सर्व समभाव हे आपलं राष्ट्र कसं आहे निधर्मी चला काय शब्द आहे एक एक शब्द बघा निधर्मी काय नाही तेव्हा ओरडाच गमती नाही निधर्मी आता निधर्मी जगात गुठली वस्तू नाही प्रत्येकाला धर्म आहे मातीला गुणधर्म आहे दगडाला गुणधर्म आहे झाडाला गुणधर्म आहे पक्ष्यांना गुणधर्म आहे मग माणसाला नाही तुम्ही पोपट पाळा बघूया पोपटा महिना चालत नाही पोपटीन पाहिजे कुत्राचा आणला तर त्याला कुत्री पाहिजे घोडी टाळत नाही कुत्र्याला घोडी कशी नाही काय झालं तो नाही का धर्म भाऊ काही नाही अरे धर्म कसा नाही तर प्रत्येकाला आपला धर्म आहे अमेरिकन लोकांना त्यांचा धर्म आहे अमेरिकन लोकांच्या देशात दिसतो अमेरिकेमध्ये अमेरिकन लोक राहतात चीन मध्ये चिनी लोक राहतात चपट्या नाकाचे जपान मध्ये जपानी राहतात पाकिस्तान मध्ये मुसलमान राहतात मग हिंदुस्थानमध्ये सगळे राहायला तुमच्या बापाची ठेव आहे काय रे मला सांगा बघू या अमेरिकेमध्ये विठोबाचं मंदिर आहे काय लंडन मध्ये आहे काय जपान मध्ये अंबाबाई आहे का पाकिस्तान मध्ये हनुमान आहे मग हिंदुस्थानमध्ये सगळ्यांना इथे मंदिरं बांधायला तुमच्या बाप्त ठेव आहे का बघू आम्ही खेळतो नसीब समजा मेहरबानी समजा कारण आम्ही हिंदुमानचा विशाल मराठी आहोत अरे माझ्या राजाने कुठल्याही धर्मावर कधी आघात केला नाही एकही एक मशीद कधी पाडली नाही सबध जन्मभर केलं केला मुसलमानाबरोबर पण शिवाजी महाराजांनी कधीही कुणाच्या धर्मावरती घात घातला नाही घाला केला नाही अशा जातीची माणसं आम्ही आहोत तुला ध्यानात की हिंदुस्थानामध्ये भगवत हे राज्य झालं पाहिजे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही आणि ही शेवटची संधी आहे ही जर चुकवली तर जा खुशाल करा कैसे घेऊन तेव्हा तुम्हाला दुसरा पर्याय नाही हो आणि सांगतो एक तुम्हाला दुसरा पर्याय नाही तुम्ही आता थकून भागून चाळीस वर्ष अनुभव घेऊन तरी पण अजून म्हणतात काँग्रेसवाले समजा शिवसेनेच्या हातामध्ये राज्य दिलं हे करणार कसे अनुभव काय म्हणजे आपण मुलाला मुलगी बघायला जायचं आणि मुलीच्या जा बाबाने आपल्याला विचारायचं मुलगी दिल्यास हो पण मुलाला अनुभव काय ना घरी पाठवून द्या एका वर्षात व्याज सहित परत करतो आमच्या बरोबर अनुभवाची गोष्ट करायची नाही बिलकुल आता आमचा रक्त लाल नाही आहे भगवत रस्ता आमच्या अंगामध्ये आहे दुसऱ्या मताच्या मत भिकेकरता आपण म्हणायचं हाजी मी आहो हाजी हा मी आहो हा। काय नाही हिंदुस्थानामध्ये हिंदूंचं राज्य झालं पाहिजे आणि आम्ही याचा अर्थ सगळ्या जमातीने दुसऱ्या जातीने जायला पाहिजे बाहेर असं नाही त्याने पण राहावं पण कसं आमच्या अंडर म्हणजे खाली भगव्या घेणारा मुद्रा करायचा आणि मग हिंदुस्थानमध्ये राहायचं शिवाजी महाराजांना वंदन करायचं तर हिंदू समाज राहायचो लागलं राजीव गांधी पण थायचा हिंदूंचा देश आहे तुम्ही पाकिस्तान दिलेला मुसलमानांना पहिले एकत्र होत की नाही पण त्यांची तुम्ही फाळणी केली आणि मुस्लिम मुसलमानांचा राज्य म्हणून दिलाय त्याला तुम्ही त्याला तिकडे जायचं आणि जर इथे राहायचं असेल तर गुन्ह्या नीट राहायचं मुद्रा करून असं सांगायचं हंबी मुस्लिम आहे मग हिंदू मुस्लिम आहे मी हिंदू मुसलमान आहे मी हिंदू पारशी आहे मी हिंदू ख्रिश्चन आहे असं म्हणायचं तर राहायचं नाही तर निघून जायचं आम्ही काय तुम्हाला पत्र पाठवून बोलवलं नव्हतो इकडे या आमच्या उलावा बसायला म्हणून तुला म्हणता जातीय वाद जातीय वाद का जातीयवाद कसला आम्ही हिंदू आवश्यक सांगायची भीती आहे आम्हाला हा आमचा बाप आहे असं सांगायचं नाही अखं गाव काय कर तुझा तुमचे वडील कोण कल्पना नाही त्यांच्या आईने काय सांगड घ्यायची ते शरद पवार पवारनी सांगायचं विचारा शरद पवारला इथे कधी कोल्हापुरामध्ये आला तर ही पहिला बोल शरद पवार की मी हिंदू आहे गर्व से गो आम्ही हिंदू आहे तर कोल्हापूरच्या आतमध्ये ये इथे साऱ्या बाहेर जातात बाद झाला आता सगळं सर्व धर्म समभाव निधर्मी राज्य कास्मापॉलिटन मुंबई तुमच्या माईला मी तुमच्या आम्हाला बनवता काय रे तेव्हा सांगून ठेवतो की तुम्ही आमच्या नादा लागून मी शिवसेना लोक गुंडा म्हणतात खरंच आम्ही गुंडा आहोत आणि आम्ही गुंडा आहोत त्याचा आम्हाला अभिमान आहे कारण आम्ही गुंडागिरी कसली करतो आमच्या आया जर कोणी इज्जत घ्यायला आला तर त्याला खतम करायची गुंडगिरी आम्ही करतो देशाचं वाटोळा करायला कोण निघाला तर त्याला खतम करायची गुंडगिरी की आम्ही करतो म्हणून गुंडगिरीचा स्वाभिमान आहे गुंड गुंड होईल काय काठीशिवाय चालता येत नाही तो गुंड घेतला गुंडा म्हणजे ज्याच्या अंगामधलं रक्त गरम सळसळत तापता ता तो गुंडगिरी करतो तरी तुम्ही ऐकलंय का चार शेक्यांनी बँकेवर दरोडा घातला समजा असं ठरवलं चार सेकंड की आपण बँकेवर बाई दरोडा घालूया म्हणजे आपलं बी नाव तर दुसरा हे मला घालूया बरोबर आहे तुमच्या कुठून आणायचं काय लांबड आता चाकू ग समजा चाकू मिळाला आणि दरोडा घ्यायला निघाले तर मला कुठल्या बँकेवर जाऊया तर म्हणजे आपण सहकारी बँक ठेवतो लगोबाई शामराव पाटील चंदन माझं <laughs> तुम्हाला तर आम्ही गुंड आहोत याचा आम्हाला स्वाभिमान आहे अरे चार छक्के होण्यापेक्षा म्हणजे आम्हाला चार मुलगे आहेत पण काय छक्के आहेत म्हणजे घरी उपयोग नाही गावाला उपयोग नाही चार छके होण्यापेक्षा एक फटका होऊ दे चार छंड होण्यापेक्षा एक गुंड होऊ दे म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलंय मी माझ्या पदरला बोलत नाही भारती पंडारकडून शिकवला तेवढंच ते ते बोलतो ते व्यतिरिक्त जास्त मला बोलता येत नाही हे केवळ गुरु कृपा आहे हे लक्षात ठेवा तर तुकाराम महाराजांनी सांगितलंय की पुत्र व्हावा ऐसा गुंडा कधी वाचता का नाही तुकारामधी गाथा सिनेमाची गाणी वर ढगायला लागली काळ पाणी थेंड फिरूया पाखरा संग रामाच्या पाऱ्यात गारगार गार, गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग जेव्हा तुझा नि माझ म्हणजे शरद पवार च माझ अरे जेव्हा तुझा नि माझ तुल पाणी थें दिन गेलं एवढी आणि बार की पुरवा ऐसा गुंडा छक्के होण्या पैसा पक्का होण्या पैसा गुंडा होऊ दे पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोक झेंडा तसे बाळासाहेब ठाकरे सांगतायत की पुरा व्हावा आयसा गुंडा ज्याच्या हातामध्ये सदैव भगवा झेंडा जय हिंद जय महाराष्ट्र